Good morning traders, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्या ज्याच्या माध्यमातून आपण आपले उद्याचे ट्रेड्स या मार्केट अनालाइज करतो, मार्केटचे टेक्निकल वरती काय पॉइंट्स आहेत ते समजण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे ट्रेडिंग करतो. कालच्या बोलण्याप्रमाणे मी तुम्हाला खूप क्लिअरली सांगितलं होतं की मार्केटमध्ये एक नेगेटिव्हिटी आहे, ठीक आहे. तर मी उद्या सहाशेच्या खाली या ह्याच्या बॉटमच्या खाली मी उद्या खालच्या दिशेने खेळेन. मार्केटनी गॅप डाऊन ओपनिंग दिली, खूप मोठी गॅप डाऊन ओपनिंग दिली. पहिलीच कॅन्डल वरती जाऊन नंतर मार्केटचा ट्रेंड पुरा खालच्या बाजूला होता, त्यामुळे नेगेटिव्हिटी मध्ये मार्केट खाली येणं स्वाभाविक होतं आणि आपली लेवल पण तोडलेली मार्केटने, त्यामुळे मार्केटचे टार्गेट आपले अचीव्ह झाले. म्हणजे आपण जे दोन तीन दिवसापासून बोलतो की थांबा, शिका, समजा, नंतर ट्रेड करा, ह्याचे टार्गेट आज अचीव्ह झाले. खूप लोकांनी आज साडे अकरा बाराच्या अगोदरच आपली कमाई करून शांत बसलेले. खूप बघून आणि ऐकून बरं वाटतं की मार्केटला तुम्ही लोक आता समजायला लागलात. कारण कुठलीही गोष्ट समजण्या अगोदर तुम्ही जर रिॲक्ट करत असाल तर समजण्याच्या अगोदर रिॲक्ट करत असाल तर ती चुकीची होते. कारण सगळ्या गोष्टींना पहिले समजा, नंतर रिॲक्ट व्हा. कारण का रिॲक्शन जी तुम्ही देता ना, त्या तुम्ही कुठलाही पाऊल उचलता ते चुकीचं होऊ शकतं बिना समजल्याशिवाय. मार्केटने वरचा मुवमेंट दिला, नंतर खाली बरोबर त्याच पद्धतीने आलं. बघा मार्केटचा पॅटर्न तोच होता, बरोबर आहे. मार्केटचा पॅटर्न तोच होता. त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, पेशन्सने काम करा, मार्केट तुम्हाला देईल. माझ्या कालचा युट्यूबचा जो टायटल आहे तेच सांगितलं की वादळापूर्वीची शांतता. वादळापूर्वी शांतता म्हणजे बघा ना, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये आणि गेल्या दोन व्हिडिओमध्ये सतत सांगतोय की मार्केट साईडवेज इथे म्हणजे एक मोठा मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. मार्केट ह्या झोन मध्ये जर साईडवेज आहे, ठीक आहे, तर एक मोठा मुवमेंट येण्याची शक्यता आहे. मार्केटने तो मुवमेंट दिला, मार्केटने तर दोन्ही साईडचा मुवमेंट दिला. मार्केटने पहिले नेगेटिव्ह दाखवली, नंतर पॉझिटिव्ह दाखवली. मार्केटने लगभग दीडच्या नंतर एक मोठी रॅली दिली, तीनशे साठ पन्नास वरनं डायरेक्टली सहाशेची रॅली दिली. म्हणजे विचार करा ना तुम्ही, लगभग अडीचशे ते तीनशे पॉईंटची रॅली दिलेली आहे, लगभग अडीचशे ते तीनशे पॉईंटची रॅली दिलेली आहे.
तर खूप लोकांनी ह्या दिशेला पण कमवलं, खूप लोक लोकांनी ह्या दिशेला पण कमवलं. आता ज्यांनी कमवलंय त्यांनी सतर्कतेने काम केलेलं आहे, समजून काम केलंय. बघा, मार्केट जेव्हा इकडनं खाली येतं ना, तेव्हा इथे जरी डे लोच्या ऍज पर the law जो आपण ट्रेडिंग मध्ये करतो की जेव्हा आपण हाय ब्रेक होतो, डे हाय ब्रेक होतो, तेव्हा आपण काहीतरी करतोय, डे लो ब्रेक होतो तेव्हा खरेदी करतो. तर डे ब्रेक लो झाल्यानंतर इथे मोठी कॅन्डल बनलेली आहे. इथेच आपल्याला कळतं की सेलर्स आज हवी आहेत. सेलर्स हवी नंतर साईडवेज गेल्यानंतर थोड्या मिनिटांनी परत मार्केटने ते टार्गेट दिलेले आहे. मार्केटने खालची टार्गेट्स दिलेले आहेत, नक्कीच दिलेले आहेत आणि खूप लोकांनी प्रॉफिट केलेलं आहे, त्यांचं पण अभिनंदन. पण मग काय होतंय, मार्केटनी जर तुम्ही पंधरा मिनिटाच्या चार्टवरती याल, आपण काल ही गोष्ट बोलले होतो, मार्केटनी बघा हा जो लो आहे ना, ह्याच्या नंतरचा जो लो आहे, आपण काय बोललो की ह्याच्या खाली आपण चांगलं खेळू, इथपर्यंत मार्केट येण्याची शक्यता चांगली आहे. मार्केटने इथपर्यंत येऊन परत मार्केटने बाउन्स घेतलाय. तर तुम्ही क्लिअरली बघताय तर ती लेवल्स बघून घ्या तुम्ही. बघा, तीनशे सत्तरची लेवल आहे, मार्केटने तिथेच येऊन तीनशे सत्तरला एक कॅन्डल करून परत मार्केटने वरता वरती मुवमेंट दिलेलेच आहे. नक्की मार्केटने नक्कीच वरती मुवमेंट दिलेला आहे. पण मार्केटनी आपला पहिला जो पडाव होता तो टच केलाय, टार्गेट अचीव्ह केलेले आहेत. बघा, टार्गेट अचीव्ह करणंच म्हणजे काय होतं की तुमच्या शिक्षणाला काहीतरी बेस भेटतोय, तुमचं शिक्षण कुठे वाया जात नाहीये, तुम्ही प्रॉफिटेबल राहताय, ग्रीन मध्ये क्लोज होताय, हेच तुमचं शिकण्याचं एक धैर्य आहे आणि हेच धैर्य तुम्हाला आज एक चांगला ट्रेडर बनवतो. बघा, हा जो मुवमेंट आहे तो यायलाच पाहिजे होता आणि येणारच होता, त्यामुळे आलेला आहे आणि आपण त्याच्यामध्ये ट्रेडिंग केलेलं आहे, प्रॉफिटेबल पण राहिलेलो आहे. ह्याच्या नंतरचा जो मुवमेंट आहे, ह्या नंतरचा मुवमेंट आहे तो बाउन्स केलेला आहे, मार्केटने पुरी रिकव्हरी दिलेली आहे. आता ही रिकव्हरी जर तुम्ही पंधरा मिनिटाच्या चार्ट होती, पाच मिनिटाच्या चार्ट होती बघताय ना, तर समजण्याची कोशिश करा. जरा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवतोय आज, की मार्केट जेव्हा खाली आलंय, डे लो तोडून खाली आलेलं आहे, ठीक आहे, डे लो तोडून खाली आलेलं आहे, तर हा जरा लो आपण खाली घेऊया, लो तोडून खाली आलंय तेव्हा नक्कीच आपण इथे प्रॉफिट केलाय, ठीक आहे. पण मार्केट जेव्हा डे लो करून एक लो करतो, अजून टोटल डे लो करतोय आणि नंतर परत वरती येऊन इथे पुलबॅक, ह्याला पुलबॅक बोलतो आम्ही, जिथे आम्ही शिक-, शिकवतो सेशन्स मध्ये समजतो, आमच्या फॅमिली मेंबर्सला माहिती पुलबॅक कुठे आहे. जेव्हा ह्याच लाईनीला पुलबॅक होतोय तेव्हा इथे हा टार्गेट येणं आवश्यक होतं. म्हणजे हे तरी टार्गेट, जे हे टार्गेट आहेत, जसं मार्केट इकडनं, अ, सा-, अ, चारशे साठ वरनं लगभग पाच, पाचशे अडतीस, ते ही नक्कीच रॅली होती आणि त्याच्यावरती मार्केटने आपल्याला बोनस पॉईंट दिलेले आहेत. म्हणजे आज दोन्ही साईडला प्रॉफिट झालेलं आहे. खूप लोकांनी दोन्ही साईडला प्रॉफिट केले.
कारण त्याला मार्केट कळलंय, मार्केट समजलंय, त्यांच्या रक्तामध्ये मार्केट आता घुसलंय साहेब. मग जेव्हा असं होतं ना आणि सोल कनेक्ट होतो तेव्हाच काहीतरी घडतं आपल्या आयुष्यामध्ये. हेच आहे, हेच खरी गोष्ट आहे. जर आपण एका मिनिटात एका दिवसाच्या चार्टवरती अजून येऊन बघतोय तर मार्केटनी आज एक मोठी ग्रीन कॅन्डल क्लोज दिलेली आहे. नक्कीच एक ग्रीन कॅन्डल क्लोज दिलेली आहे आणि प्रिव्हियस सपोर्टला रेस्पेक्ट केलेला आहे. आता आपण ह्याला बाउन्स असं बोलू शकतो का? मार्केटने खाली येण्यापूर्वी एक मोठा बाउन्स दिलेला आहे. ठीक आहे. आणि बघा मार्केटनी ह्या लेवलला पण एक बाउन्स दिलेला आहे, मार्केटने ह्या लेवलला पण बाउन्स दिलाय. म्हणजे मार्केट होतं नेगेटिव्ह पण मार्केटने आता एक मोठा बाउन्स दिलाय. त्यामुळे आता बघायचं की उद्या काय होणार आहे. त्यासाठी मी सांगतो हर वेळेला की थांबा, शिका, समजा, त्यानंतर ट्रेड करा. मार्केटमध्ये कंटिन्युअस नेगेटिव्ह न्यूज आहेत. ज्या तात्यांनी पंचवीस टक्केचा टॅरिफ लावला आहे, त्याच्यानंतर खूप काही गोष्टी व्हायरल झालेल्या आहेत. जी जी सेव्हनचा सबमिटच्या नंतर खूप काही गोष्टी नेगेटिव्ह मध्ये आलेल्या आहेत. मी तुम्हाला जर बघितलं असेल, तुम्ही जर ऐकलं असाल तर मी सांगितलंय, मी कधी पण न्यूज जी असते ना न्यूज, त्याच्या अगेन्स्ट ट्रेड करतो. पहिल्या पहिल्या पेसमध्ये साडेबारा एकच्या दरम्यान माझी नेगेटिव्हिटी जी होती ती पॉझिटिव्ह झाली, कारण का मला कळलं तिकडे की आता हा रिव्हर्सल येणं स्वाभाविक आहे. न्यूजच्या अगेन्स्ट ट्रेडिंग केलं तर त्यांनी ज्यांनी कोणी खालच्या बाजूला नाही केलं, ट्रेडिंग केली आहे निगेटिव्ह, जर पॉझिटिव्ह जरी बघितले असेल तरी त्यांना प्रॉफिट झाला असेल. आज दोन्ही बाजूला मार्केटने खूप चांगला पैसा दिलेला आहे. मग आता उद्या काय होणार आहे? उद्या बघा नक्कीच एक मोठी कॅन्डल बनलेली आहे. त्यासाठी उद्याचा गेम जो असेल ना तो लगभग मी लेवल्स लावून देतो तुम्हाला परत, अं, सहाशेच्या वरती मार्केट सहाशेच्या वरती जर जात असेल तर मार्केटमध्ये मोठी रॅली येण्याची शक्यता आहे आणि ती कमीत कमी साडेसातशे पर्यंत या सातशे तीस पर्यंत जाण्याची शक्यता चांगलीच आहे. म्हणजे तसंच झालेलं आहे. जर कॅन्डलची बॉडी बघताय आणि वीक बघताय तर बायर्सनी पुश केलेलं आहे मार्केट, बायर्सनी हार नाही मानलेली आहे. ठीक आहे. आणि बायर जेव्हा हरत नाहीत ह्याचा अर्थ काय, बायर्स आता हेवी होत आहेत आणि इथे बाईंग नक्कीच यायला पाहिजे, पण ती पटकन येणार नाही. बघा, कारण बाईंग is slow. हा परत ऐका, बाईंग is slow आणि सेलिंग is fast. जेव्हा मार्केट पडतं ना तेव्हा जे जोरात खाली येतं, पण चढताना मार्केट आस्ते चढतं. कारण डोंगरवरती उतरताना तुम्हाला जास्त ताकद लावायला लागत नाही, पण डोंगरावरती चढताना तुम्हाला खूप ताकद लावायला लागते. हा विषय तुमच्या डोक्यात राहू दे, तुमच्या मेंदूत राहू दे, तुमच्या आत्म्याशी कनेक्टेड राहू दे. त्यामुळे जर बाईंग जरी येईल तरी ती उद्याच्या उद्या येणार नाही, वेळ लागेल, पण नक्कीच होईल. पॉझिटिव्ह मार्केटमध्ये नक्कीच होईल. बघा मार्केट एक चॅनलमध्ये काम करत होतं. आपण मी तुम्हाला कालच्या व्हिडिओ म्हणून सांगितलं, मार्केट एका चॅनलमध्ये काम करत होतं.
मार्केटनी आपला चॅनल सोडून बाहेर जाताच मार्केटनी एक डाऊनफॉल दिला, सपोर्टला कनेक्ट केला आणि परत एक बाउन्स दिलाय. त्यामुळे आता जे होईल तो खरा गेम होईल. आता जो गेम होईल ना तो खरा गेम होईल. खरा गेम कसा, तर खरा गेम कसा होईल तर आता बघायचं आहे. पंधरा मिनिटाच्या डेली चार्ट वरती आपण तर बघितलंच आहे, आता कॅन्डल बनलेली आहे. पंधरा मिनिटाच्या चार्ट वरती आपण बघूया काय होते. मार्केटिंग बघा, पंधरा मिनिटाच्या चार्ट वरती सहाशेची लेवल तोडलेली आहे. तर मग उद्या होणारा गेम नक्कीच नक्कीच ह्या लेवलच्या वरती झाला पाहिजे, सहाशे ऐंशीच्या वरती. जर मार्केटने उद्या सहाशे ऐंशीच्या वरती काही सस्टेन होऊन वरती जाण्याचा प्रयत्न केला तर मार्केटचे उद्याचे उद्या टार्गेट आपल्याला चांगले बघायला भेटतील, जे असतील लगभग नऊशे लेवलच्या नऊशे पर्यंत, नऊशे पर्यंत. ठीक आहे. तर उद्याची लेवल्स मार्क करून घ्या, उद्याची लेवल्स मार्क करून घ्या. आणि मार्क करण्याच्या अगोदर मार्क करण्याच्या अगोदर हे समजून घ्या की की समजायला लागेल आपल्याला की आपण उद्या करणारा ट्रेड उद्या करणारा ट्रेड कुठल्या पद्धतीमध्ये केला पाहिजे. बघा, पंधरा मिनिटाच्या चार्टवरती आपण हे बघतच आहोत, हे बघत आहोत, ते क्लिअर आहे. ठीक आहे. आता पाच मिनिटाच्या चार्टवरती आपण येऊन परत बघूया की उद्या ट्रेड कसला केला पाहिजे. बघा, मार्केटनी एक व्ही शेपची लिक्विडिटी दिलेली आहे आणि ती पण जास्तच दिलेली आहे. ठीक आहे. डे हायच्या वरती मार्केटनी क्लोजिंग दिली, नक्कीच दिलेली आहे. तर उद्या मी सहाशे ऐंशीच्या वरती मार्केट जेव्हा सस्टेन होईल तेव्हा मी काहीतरी करेन. मी जरा टार्गेट्स पुढे घेतो. सहाशे ऐंशीच्या वरती जर मार्केट सस्टेन होऊन ओपनिंग होऊन होत असेल तर मी उद्या आठशेच्या वरती लेवल पकडेन. आणि मार्केट जर उद्या ह्याच झोनला राहिलं तर मार्केट बहुतेक साईडवेज होऊ शकतं. असं उद्या होणार नाही की जसं वरती गेलं तसं खाली आलंय. खूप कठीण आहे, कारण का हर वेळेला मार्केटमध्ये रॅली येत नाही. मार्केट तुम्हाला एकच दिवस, हप्त्यात एक दोन दिवसच रॅली देत देतं आणि ती रॅली आज झालेली आहे तर उद्या परत तुम्हाला रॅली भेटण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे उद्या जरा सांभाळून खेळा, सांभाळून खेळा. उद्या कॉन्ट्रॅक्ट सगळे चेंज झालेत. गुरुवारची आजची एक्सपायरी संपले. मी काल पण तुम्हाला सांगितलं, गुरुवारची पहिली एक्सपायरी, ऑगस्टची पहिली एक्सपायरी उद्या धमाल होण्याची शक्यता जास्त चांगली आहे आणि मार्केट तशी धमाल केली आहे आणि ते पण दोन्ही साईडला. ठीक आहे. उद्या जर मला खेळायचं असेल तर मी उद्या सहाशे ऐंशीच्या वरती काहीतरी करेन, किंवा मला जर खालच्या बाजूला बघायचं असेल तर तीनशे. तर ही लेवल खूप खाली आहे, तीनशे ऐंशीची लेवल खूप खाली आहे. त्यामुळे मार्केटने जर उद्या फ्लॅट ओपनिंग देऊन जर टच केलं इथे, ठीक आहे, आणि जर मार्केट रिव्हर्सल आलं साडे नंतर तर मी उद्या पुटला बसेन. पण मार्केट पहिले सातशे लेवलला तर क्रॉस करू दे.
सातशे ऐंशीच्या लेवलला तर क्रॉस करू दे, या सातशे ऐंशी लेवलला टच करू दे, असं आहे. बघा मार्केट कधी पण जेव्हा खुलतं ना त्याच्यावर डिपेंड असतं. मार्केट फ्लॅट खुलते, फ्लॅट खुलून कुठे जातंय, इकडे गेलं तर बाउन्स करून खाली येण्याची शक्यता जास्त आहे. ठीक आहे, मार्केट फ्लॅट करून खाली आलं तर वरती जाण्याची शक्यता जास्त आहे. मार्केट जर फ्लॅट खुलून एकाच साईडची मुवमेंट देत आहे तर विशेष नाही. बघा तीन विषय वेगळे आहेत की मार्केट फ्लॅट खुलतंय तर इकडनं वरती जाऊन परत खाली येण्याची शक्यता आहे, मार्केट फ्लॅट खुलून खाली येऊन परत वरती जाण्याची शक्यता आहे, या मार्केट एक वन साइड मुवमेंट देण्याच्या शक्यतेमध्ये जास्त दिसतंय मला. तर उद्यासाठी मी कॉल साईडलाच बसेन, पुट साईडला जास्त विचार नाही करणार, कारण का बाईंग तर मजबूत आलेली आहे, नवीन कॉन्ट्रॅक्ट उद्या होत आहेत. तर उद्याच्या दिवशी तुम्ही खेळताना सांभाळून खेळा, शिका, समजा, त्यानंतरच ट्रेड करा, तेव्हाच तुम्हाला प्रॉफिट होईल. ठीक आहे, आजचा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला काही क्वेरी असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरच्या द्वारे मला मेसेज करू शकता, त्या मी लाईव्हमध्ये घेण्याचा प्रयत्न करेन, या तुम्हाला पर्सनली जे व्हॉट्सअप करतील त्यांचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेन. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.